अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे दत्त जयंती आणि तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कुंभार मॅडम पण आल्या तिकडं, काहीतरी मागायला आल्या असतील, उभारल्या असतील इकडे येऊन. आणि नमस्कार नमस्कार म्हणायचं विसरून नाही जाणार. कसे तुम्ही सगळे? आणि आमची पण सगळी लोक छान आहेत. आता काहीतरी मागायला आल्या तुमच्या कुंभार मॅडम इकडं. आणि वैशाली इकडं काहीतरी काम करते. काय झालं कुंभार मॅडम या इकडं? काय चाललंय वैशाली?
काही नाही, चहा झाला तर चहा घेऊन चालले आजींना.
चहा झालाय, चहा ग वैशाली घेऊन वरती जाते. कुमार मॅडम पशी द्या ना चहा.
चहा बिस्किट मागायचे.
कुमार मॅडम तुम्ही घेऊन जाताय का चहा?
आम- चहा न्यायला आले, मला सांगितलं चहा न्यायला बरं मग मी आले.
अगं मग तिच्या पशी चहा दे ना. तू चहा न्यायला तिला बोलवले आणि तू चहा काय कर?
हां,
नाही, मी तिला नाही बोलवलं, तीच आली.
माझा नमस्कार सगळ्यांना, शुभेच्छा
मी चालले होते.
हा, तिचा पण नमस्कार ना, दत्त जयंतीच्या तिच्या पण शुभेच्छा.
दत्त जयंतीचा. हा,
आणि तुमच्या तिकडं मंदिर असेल तर जावा म्हणा मंदिरात.
हा, मंदिरात जा जायचं
हम्म. आम्ही पण जाणार आहे, जरा थोडे दिवस दम आहे.
आपण बी जाऊ आणि ते बी जातात व्यवस्थित.
हा हा, व्यवस्थित जावा तुम्ही पण.
हा
आता आमच्या कुंभार मॅडम चहाची कॅटली घेऊन जाणार आहेत.
हा,
देऊन टाक चहाची कॅटली तिच्याकड.
चहा घेऊन जाते.
हा मॅडम डोकं फिकं विचरा जरा,
डोके विचारायचं ना,
बिस्किट घेऊन जायचे ते.
बिस्किट घेऊन जावा.
द्यावं
आणि आम्हाला त्या एका आजीने कॅटली पाठवले, तर खरंच खूप भारी आहे बरं ही कॅटली. आणि कुमार मॅडम चहा देता येतो का व्यवस्थित?
व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा, माझी आंघोळ झाली.
आंघोळ वगैरे झाली का?
आपल्या सकाळच आंघोळ लागते.
सकाळी आंघोळ लागते.
तापून नाही तापू, आपल्या आंघोळ करून घ्यायची. म्हणजे का आपलं खाली कामाला लागतं, वर काम करायला लागतं, तिथं गोळ्या न्यायला लागतात मला.
घे
मग आपल्या आंघोळ केलेली परवडते.
कुमार मॅडमच्या मागं लय काम आहे बरं. कुमार मॅडम सगळ्याला व्यवस्थित द्या.
आ, व्यवस्थित देते चला.
हा, काय म्हणताय वत्सला आजी, थंडी काय म्हणते आज?
काय नाही थंडी आज.
जावा आता चहावरती चाललाय तुमचा.
आंघोळ. हा.
हा, केस जरा चोपून ही करा.
हा. हो.
हं, चला बाहेर काय चाललंय जरा बघते.
हो.
इकडचं थोडंसं सकाळी जरा घाण काढली, बरं वाटलं जरा.
हा.
आणि उन्हात बसा जरा कवळ्या.
हा.
हा, काय तेलाच्या बाटल्या नाही येत वाटतं, तेल नाही आहे.
आहे ना तेल.
मग जरा गरम पाण्यामध्ये तेल आहे ना, असा बाटली ठेवायची चुलीवर पाण्यात, आणि मग पातळ झालं की लावायचं.
हा. हा.
तोंड पांढरी शिपट दिसालेत तुमची.
लाव. माझे ना.
मॅडम, मी उपास धर
हा, आधीच तुम्ही गोऱ्या गोऱ्या. काय करायचंय तुला?
उपास धरतो आज.
कसला उपवास धरती तू?
दत्ता जयंती.
पौर्णिमा धरायच्या तुला?
हा.
तुला सोसत नाही मंगल मावशी, असं नाही धरावं.
स्वस्त ना, स्वस्त मला खरं स्वस्त.
तुला शाबू भगर सोसणार आहे का? तुला दात आहेत का? एक टाइम जेवून धर, एक टाइम जेवण कर पोटभर.
श्रावण नसला तर बर.
हा, मी अडवणार नाही तुला.
हा.
मंगल मावशीला धरायचा उपवास. वैष्णूने काढल्या तिकडं रांगोळी वगैरे व्यवस्थित. आणि झाडं तर तुम्हाला रोज बघायला भेटतात. ह्या गुलाबाला ना किती छान फुलं लागलीत, मस्त आहे ना.
छान वाटतं तुळशीची रोप. आणि इकडं बस. तुम्हाला नाही चहा प्यायचा?
तेच
मग काय नाही गेलं तुम्ही दोघीवरी?
भात टाकला नाही का आता?
भात टाकलाय आज, लाकूड मस्त लावले बरं चुलीला.
हा.
आणि आज खीर पण शिजवायचे.
पाणी गरम केलं काय? बर.
म्हणजे मी म्हंटल थांब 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 थांब, तुला नाही करता येणार एका हाताने, मी करते.
आहे पाणी आलं.
ते दे इकडं चमचा दे हलवायला.
हलत येत आहे ना, हलवत.
हा हा हलव. हा जरा हलवलं ना, हा वर येत ना.
हा, वर येत नाही मग.
बास बास. चहा मग खाली आणायला लावायचा का?
आणि ती कला होती.
तुला काय झालं, चहा प्यायला नाही गेले?
मी जाते ना.
हा जावा चहा प्यायला वरती.
हिचं भात घातलाय, मी नाही जात वर.
शिजू द्या भात छानपैकी.
हा.
आणि आता वरती जाते, वरी पण छकोली वगैरे आहे, इथं खाली कोणी नाहीये कारण दोन दिवस झाले एवढी थंडी आहे ना, खूपच थंडी आहे. आणि थंडीत मग त्यांना एक दोन दिवसाला आंघोळ्या पण घालते मी. कुमार मॅडमचं वाटप आहे इकडं, बिस्किट देते, चहा देते. खाली चटई टाकून बसा म्हणून सांगितले ना. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं आहे पाहुणं तुम्ही, बरे का?
हा.
बरे का?
बरं आहे.
काय म्हणतात जुलाब थांबलेत का? अक्काबाई काय म्हणतात?
काय नाही.
नाही काही.
मंगल मावशी आणि ताई का बरं तुम्ही एवढ्या थंडीत बसलाय, असं बसलाय तुम्ही? चटई का नाही हातरली तुम्ही?
चटई घातली होती आता हे करण्यासाठी, आता काढून ठेवली.
नाही नाही चटई आता राहू दे. सुशला मावशी चहा घ्या गरम गरम. एवढा गारटा आहे ना.
चांगलं.
चांगले.
बाळमामाच्या नावाचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जा नेती बहन चाय पियो.
हम्म. चाय पिणे का तुझा?
हा बैठो ना, उससे लियो. खाली कुंभार मॅडम आल्या गोळ्या घ्यायला.
गोळ्या घेऊन घेते तुझ्या मावशीच्या.
कुणाच्या गोळ्या नेते? सुशा मावशीच्या.
हा.
हा दे.
गोळ्या नेल्या म्हणजे बरं असतं.
ते चहा बिस्किट देईल पहिलं, गोळ्या देईल आणि मग बाकीची कामं करेल, आहे का नाही?
व्यवस्थित मग आपले बाकीचे काम काय.
हा. आणि मला पण आता देवपूजा करायची आज, पूजा नाही झालेली माझी आज अजून, तर आता मी पहिलं पूजा करून घेते सगळं.
गोळ्या देऊन येतात.
बोला या की.
येऊ का? गोळ्या देऊन येते म्हणजे.
हो हो या. काय लावले वैशाली? कुकर लावलाय का? वरण भात चपाती का वरण सांबर आणि खीर करणार आहे ना?
हो. लापशी करणार आहे आज.
लॅपसी करणार आहे ना?
हा.
हा. आणि जेवण पण आहे ना कुणीतरी दिले?
हो, आज जेवण पण आहे.
हा.
भात तर पाहिजे शिजतोय, डाळ लापशी लावली ना, ते करणार.
इथं काय लावलंय तू? लॅपसी लावली का?
हा.
बरं ठीक आहे. तर आज आम्ही आमच्या इथं लॅपसी बनवतोय आणि जेवण पण एका ताईंनी दिलेलं वाढदिवसाचं आहे, एका बाळाचं आहे ना.
हो, मुलाचा वाढदिवस आहे.
हा चोप वगैरे विलायची वगैरे सगळं घे, भाजायचं म्हणजे छान लागतं खिरीमध्ये.
हम्म. ती भाजलेली ती भाजलेली आहे.
खोबरं हा हा ना, भाजलेली वाटायची आणि विलायची.
हम्म. ती घेते, वाटून घेते थोडीशी. हो.
तर चला मी पूजा करून घेते, मग बाकीचं बघूया नंतर. देवाची पूजा राहिली की सगळं काम राहिलं वाटते घरामध्ये. तर आज आमच्या इकडं आशा वर्कर जे आहेत ते आलेले आहेत ताई, आणि आपल्या इथल्या आजी आजोबांच्या सगळ्यांची नावं लिहून नेत आहेत. कारण म्हटलं आम्ही जर इकडं कधी आलो तर तपासणीला वगैरे येऊ. आमच्या मॅडम
वय नाही मला सांगत.
वय सत्तरल्या,
बीपी शुगर
तिला बीपी शुगर नाहीये पण तिला फिट वगैरे येत आहेत.
फिटी येते, फिटी येते.
हा, त्याच्या गोळ्या नाही तुमच्याकडे भेटणार ना.
त्याचा विचार केला का नाही की फिरते डोकं सगळं.
नाही करायचा विचार जास्त.
विचार करू नको म्हणतायत.
माझं नाव सायकल बाई शिंदे.
बसा की तुम्ही खाली.
खाली बस, ऊन पड लागते अक्का, बस खाली. काय होते, बस खाली. हा बरं बस.
सावित्रा.
शिंदे शिंदे.
नवऱ्याची नाव सांगत जावं की ग.
हा
काय सांभाळायचं
पूर्ण सांभाळत नाही नाही त्यांनी पूर्ण नाव विचारलं.
माझं नाव नाव
माझं नाव नाव धर्मा आहे, धर्मा शिंदे.
धर्मा. हा, सुशेला धर्मा शिंदे असं सांगायचं.
सावित्रा,
नवऱ्याचं सांग.
आम्ही आहे की सांभाळायला, नाव तर त्याचं लागल, सांगा नाव. आहे का नाही बाबा?
मधु गायकवाड.
मधु.
साईत्रा मधु गायकवाड. मंगल मावशी चल चल छकुले, ज्याचे ज्याचे सांगून झाले त्यांनी खाली बसा उन्हाला.
वय किती?
सत्तर. मला नाही आधी मी शाळा नाही शिकलेली, मला नाही सांगता येणार.
पंच्याहत्तर.
हा,
बीपी शुगर
काय माहिती.
नाही ना?
माझं नाव कलावती लक्ष्मण राऊत.
कलावती आजीने छान सांगितलं.
कलावती लक्ष्मण राव.
राऊत.
वय किती?
साठ.
साठ. बीपी शुगर
आजोबांना आण बोलवून आका.
मी आणते बोलून तिला कलावती.
हा बरं, आकाला चला येत नाही.
बोला.
माझं मंगल रमेश जांभूळकर.
मंगल
रमेश जांभूळकर.
वय
वय जवळ सत्तर.
सत्तर.
हम्म.
बीपी शुगर नाही?
हा हा
छान. सांगा.
चला.
एकदम Hundred percent.
Bambai Mahadev Bambai Mahadev Shinde.
बंबा भामाबाई.
भामाबाई महादेव शिंदे.
भामाबाई महादेव शिंदे.
शिंदे.
वय किती याची?
सत्तर.
सत्तर. तुम्हाला काय बीपी शुगर?
हाय की.
शुगर आहे, शुगर आहे, बीपी आहे.
काय आहे? दोन्ही आहे.
हा
मला पण आश- मला माझ्या पण आशीर्वादासाठीच करायचं आहे, दुसरं काही नाही. ह्याच्या मग काही पैसे नाही, रुपये मला नाही पण पाहिजे, ते विशेष तसं नाही. मला समजा आता हे दहा पेशंट जर भेटले, दहा लोकांचे जर बीपी शुगर मी चेक केले, दहा लोकांना जर मी इथं टॅब देऊन म्हणजे द्यायला लागले महिन्याच्या, तुमच्या मॅडमचे पैसे वाचतील ना?
हा.
वाचतील ना? ते तुम्हाला खायला घालतील मग छान छान अजून, है ना? फ्रुट्स वगैरे खावा मग. मग बीपी शुगर म्हणजे जे जे अवॉइड म्हणजे कमी होईल हळूहळू. गोळ्या दोन टायमाला गोळी खात असेल तर एक टाइम खासाल, मग तुमचे शरीर अजून जास्त दिवस साथ देणार, मग तुमचं उमर अजून वाढणार, है ना? मॅडम पण तुमची मेहनत अजून घेणार.
म्हणून मी हे करते.
धन्यवाद म्हणावा, आशीर्वाद.
धन्यवाद, आशीर्वाद असो.
चालायचं का माझ्यासोबत? का?
जनार्दन वत्सला कोकरे.
वत्सला जनार्दन कोकळे.
कोकरे.
कोकडे.
कोकरे.
कोकरे.
वय किती आहे?
सत्तर.
बीपी शुगर
आहे ना.
बीपी आहे का?
बीपी आहे. <laughs> बीपी आहे.
ठीक आहे, बसा.
ते टाटा म्हणाले, ते ते टाटा बोल रही आपको. हा, बाय बाय बोल रही. <laughs>
तुझं नाव काय ग बाळा?
पैसा धरले है हाथ में,
हे पण रडत आहे बघा माझी.
पैसा धरले है हाथ में लड़का.
हे पण हळदी आहे खूप काय
काय माया असते आणि काय नाही. ती पण टाटा करते नियतीला. नियतीचे एवढे लहान मुली आहेत म्हणून सांगते, म्हणून ती नियती सारखी त्या मुलीकडे बघते तुमच्या. हा, टाटा म्हणा.
मी येते, परत येते अजून.
हा, तुझ्या मुलांना घेऊन या, तुमच्या मुलांना घेऊन या. हा हा. तर आता ह्यांचं सगळ्यांनी आशा वर्कर आल्या होत्या, त्यांनी लिहून नेलेलं आहे, तपासणी केलेली आहेत. आपण तर आपल्या डॉक्टरांकडे फक्त यांना सांगितले की आम्हाला बीपीच्या गोळ्या वगैरे लागल्या तर आणून द्या म्हणून. तर बघूया आता, दिले तर दिले आणून, नाही तर नाही. पण आपल्याला अजून काही डॉक्टर आहेत ते करतात ते सरकारी दवाखान्यातली मदत. आणि माहिती नाही आता, नावं तर दिलेत मी. आज तर खूपच थंडी आहे, सगळेजण बाहेर बसलेत, डाळ वगैरे तिकडं शिजतीये. तर झाली मस्तपैकी पूजा वगैरे केली. आज मी धूप लावला होता इकडं सगळ्या घरामध्ये आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं पूजा झाली की. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे निलेश म्हात्रे सरांनी त्यांची पत्नी नेहा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं. तर ताईंना खूप सारे शुभेच्छा आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप खूप आशीर्वाद आहेत तुमच्या पाठीशी दोघांच्याही. आणि वाढदिवसाच्या मनावर ताईंना खूप सारे शुभेच्छा, आशीर्वाद.
आशीर्वाद सगळ्यांना शुभेच्छा.
आणि आमच्या कुंभार मॅडमनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या ताई तुम्हाला.
अरे अरे ना, जेवण दिल्याबद्दल ताईंनी दादांनी आम्हाला खूप आनंद झाला आणि आमच्या मॅडमनी व्यवस्थित केलं, एवढंच आमचं सांगणे.
आणि हा मॅडमनी काय केलंय माहितीये का? मॅडमनी बटाट्याची भाजी, वरण भात, पुरी, बुंदीचे लाडू दिलेत, पापड भजी दिलेली आहेत. तर आता आपण घेऊया वदनी कवळ आणि मग जेवणाची सुरुवात करूया.
हा हा सुरुवात करूया आणि व्यवस्थित केली.
तर म्हणा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव.
समर्थ
अवधूत चिंतन गुरुदेव बाळूमामाच्या नावाचा.
दत्त.
आणि ताई तुम्हाला ताई तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
चांगलं.
आणि तुमच्या दोघांची जोडी सदैव लक्ष्मीनारायणासारखी नांदो आणि सुख समृद्धी आनंद तुमच्या घरी सतत ह्या आजी आजोबांच्या आशीर्वादाने येवो. आशीर्वाद.
आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद.
शुभेच्छा, आशीर्वाद.